दीडशे वर्ष जगण्याची इच्छा ठेवणारा तो अल्पायुषी. मायकल जॅक्सनची जगण्याची इच्छा ही दीडशे वर्षापर्यंतची होती. त्याची ही इच्छा इतकी प्रदीर्घ होती की तो जर का कुणाशी भेटला तर त्याच्यासोबत हात मिळवण्या अगोदर तो आपल्या हातात ग्लोव्ज घालत असे. तो जेव्हा लोकांमध्ये जात असे तेव्हा तो आपल्या चेहऱ्यावरती मास्क लावत असे. आपल्या देखरेखीसाठी त्यानं आपल्या घरात हे बारा डॉक्टर नियुक्त केलेले होते, जे अगदी त्याच्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सर्व अवयवांची रोज तपासणी करत असत. तो जे जेवण करत असे ते देखील रोज लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतरच त्याला जेवण्यासाठी दिले जात असे. स्वतःचा व्यायाम करवण्यासाठी त्यानं पंधरा लोकांची नियुक्ती केलेली होती. मायकल जॅक्सन हा अश्वेत रंगाचा होता, पण त्यानं एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये स्वतःवरती प्लॅस्टिक सर्जरी करून आपल्या त्वचेचा रंग गोरा बनवला होता. स्वतःला गोरं बनवल्यानंतर त्यानं काळ्या रंगाच्या आपल्या आईवडिलांना आणि आपल्या मित्रांना देखील सोडून दिले होते. आपला रंग गोरा केल्यानंतर त्यानं गोऱ्या आईवडिलांना भाड्यानं घेतलं. त्यानं जे नवीन मित्रमंडळी केली ती देखील त्यानं गोऱ्या रंगाचीच केली. त्यानं आपला विवाह देखील एका गोऱ्या स्त्रीसोबतच केला. मायकलनं आपली नर्स डेबी रोसोबत विवाह केला, जिच्यापासून त्याला प्रिन्स मायकल जॅक्सन ज्युनियर एकोणीसशे सत्त्याण्णव आणि पेरिस मायकल कॅथरीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ही मुले झाली. त्याच्या जीवनाचं उद्दिष्ट होतं की त्याला दीडशे वर्षापर्यंत जगायचं आहे. तो नेहमी ऑक्सिजनवाल्या बेडवरती झोपत असे. जर कधी भविष्यामध्ये आपल्याला एखाद्या अवयवाची गरज पडली तर ते अवयव दान करणारे डोनर देखील त्यांना अगोदरपासूनच तयार करून ठेवले होते, ज्यांना तो आत्तापासूनच स्वस्थ राहण्यासाठी खर्च देत असे. कारण जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याला किडनी, लिव्हर, डोळे यासोबतच अन्य शरीराचे अवयव देखील कामी येऊ शकतील. त्याला असे वाटत असे की पैशाच्या जोरावरती तो मृत्यूलाही चकवा देऊ शकतो, पण त्याची ही विचारसरणी चुकीची ठरली. पंचवीस जून दोन हजार नऊला त्याच्या हृदयाची धगधग थांबू लागली. त्याच्या घरामध्ये इतके बारा डॉक्टर असताना देखील ते काही करू शकले नाहीत. त्यानंतर काही क्षणातच पूर्ण शहरातील डॉक्टर त्याच्या घरामध्ये जमा झाले, पण ते देखील त्याला वाचवू शकले नाहीत. त्यानं पंचवीस वर्षांपासून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काहीही खाल्ले नव्हते. शेवटच्या क्षणी त्याची तब्येत खूपच खराब झाली होती. इतकं करूनही पन्नाशी गाठेपर्यंत तो जिंकू शकला नाही. त्याचा जन्म होता एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्नला आणि पंचवीस जून दोन हजार मृत्यूला त्यानं ह्या दुनियेला रामराम ठोकला.
ज्यानं आपल्यासाठी दीडशे वर्ष जगण्याची व्यवस्था करून ठेवलेली होती, ती त्याची व्यवस्था तशीच्या तशीच राहिली. जेव्हा त्याच्या शरीराचं पोस्टमार्टम केलं गेलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्याचे शरीर म्हणजे हाडांचा सापळा बनले होते. त्याचे डोके पूर्णपणे टकले झाले होते. त्याच्या शरीरातील हाडं तुटली होती. त्याच्या शरीरावरती न मोजता येण्याजोग्या सुयांचे निशाण होते. प्लास्टिक सर्जरी केल्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून वाचण्यासाठी तो दररोज खूप सारे अँटीबायोटिक घेत असे. मायकल जॅक्सनच्या अंतिम यात्रेला दोन पॉईंट पाच अरब लोकांनी लाईव्ह पाहिले आणि ती आत्तापर्यंतच्या इतिहासातील सगळ्यात जास्त पाहिली जाणारी लाईव्ह ब्रॉडकास्ट होती. मायकल जॅक्सनच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जून दोन हजार नऊला तीन पंधराला Wikipedia, Twitter, A O L instant messenger हे देखील क्रॅश झाले होते. त्याच्या मृत्यूची बातमी कळताच गुगलवरील जवळजवळ आठ लाख लोकांनी मायकल जॅक्सनला सर्च केले होते. जास्त सर्चिंग झाल्यामुळे गुगलवरती ट्रॅफिक जाम झाली होती आणि त्याचवेळी गुगल देखील क्रॅश झालं होतं. जवळजवळ अडीच तास गुगल काम करत नव्हतं. मृत्यूला चकवा द्यायचा असे विचार करणारा मृत्यूच्या दरीमध्ये बुडाला होता. यातून शिकायला हेच मिळतं की दिखावा करून जगणारे लोक हे दिखावा करण्यातच जातात आणि त्यांचा मृत्यू हा देखील त्यातच त्यांना येतो. म्हणूनच उगाचच दिखावा करू नका. तुम्ही तुम्हाला जितकं जसं आहात तसं प्रेझेंट कराल तितकेच तुम्ही लोकांच्या मनावरती जास्त राज्य कराल. दिखावा हा जास्त टिकू शकत नाही. म्हणूनच तर म्हणतात ना, कसला करतोस गर्व, कसला करतोस गर्व तुझ्या या चार दिवसांच्या दिखाव्यावर. अरे फुटकी कवडीसुद्धा सोबत येणार नाही जेव्हा पोचणार त्या स्मशानाच्या घाटावरती. जगण्याची इतकी धडपड करणारा तो कदाचित नंतर त्याला हेच वाटत असेल. का कुणास ठाऊक आज क्षणभर थांबावंसं वाटतं, का कुणास ठाऊक आज क्षणभर थांबावंसं वाटतं, हरवलं मन पुन्हा शोधावंसं वाटतं, अशांत हे मन शांत करावंसं वाटतं, होऊन अपेक्षा शून्य चिंतामुक्त व्हावंसं वाटतं, थांबवून धडपड सारी अस्तब्ध व्हावंसं वाटतं, भरल्या पोटी शांत निजावंसं वाटतं, आज जन्म आणि मृत्यू अंतर विसरावंसं वाटतं, का कुणास ठाऊक आज थोडंसं प्रेम स्वतःवर करावंसं वाटतं. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब.